मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge. आपण पाहतात Sarthak News. भाजपा सातपूर महिला मोर्चाची आणि युवा मोर्चाची कार्यकारणी जाहीर. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने महिला मोर्चाची आणि युवा मोर्चाची कार्यकारणी जाहीर करण्यात आली. आगामी निवडणुकीसाठी सातपूर मंडळाच्या वतीने पक्षवाढीसाठी आणि भारतीय जनता पार्टीचे संघटन वाढविण्यासाठी ही कार्यकारणी जाहीर करण्यात आली आहे. त्र्यंबक रोडवरील हॉटेल अयोध्या येथे भाजपतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर नाशिक महानगर सरचिटणीस सुनील देसाई, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, शिवाजी शहाणे उपस्थित होते. यावेळी महिला मोर्चाच्या सदस्यांना आणि युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्रके देण्यात आली. ही कार्यकारिणी महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे व युवा मोर्चाचे अध्यक्ष सागर निगळ यांच्या वतीने निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये कोषाध्यक्ष सोनाली भंदुरे, सरचिटणीस प्रतिभा देवरे, सोनाली चांदणे, उपाध्यक्षा रुपाली अहिरे, वेदिका कोठावदे, यमुनाताई लिंगायत, कल्पना दुशिंग, परी गिरासे, मनीषा पाटील, चिटणीस मीना गायकर, काजल देवरे, सविता वाजे, योगिता देशमुख, अर्चना कटारे, योगिता पाटील यांची निवड करण्यात आली. तर युवा मोर्चा कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदी योगेश भावले, ओम काकड, उज्ज्वल देशपांडे, यश ठाकरे, मयूर पाटील, गौरव शहाणे, सरचिटणीस म्हणून सुनील मेहत्रे, रोशन भंदुरे, शुभम चिखले, कोषाध्यक्ष रतन पेखळे, चिटणीस आकाश आव्हाड, ध्रुव वारके, संदीप भोजने, सुदर्शन निगळ, प्रज्वल घाटोळ, विशाल निगळ, गणेश पाटील, सनी कुमावत यांची निवड करण्यात आली. अतिशय उत्साहामध्ये सातपूर मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मंडळाचे सरचिटणीस गौरव बोडके यांनी केले, तर आभार सरचिटणीस निलेश जोशी यांनी मानले.
सातपूर मंडलाची संघटनात्मक बैठक आज सातपूरमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाली. अनेक नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्याच्या संदर्भामध्ये आजची ही बैठक होती. आगामी नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीचं प्लॅनिंग आणि अनेक विषयावर या ठिकाणी या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्रक देऊन त्यांना जबाबदारी कामाची जबाबदारीचं वाटप या ठिकाणी आज करण्यात आलं. आदरणीय सीमाताई हिरे यांनी या पश्चिम विधानसभेमध्ये जो त्यांच्या कामातनं, त्यांच्या विकासाच्या कामातनं जो डोंगर उभा केला आहे, त्यानुसार इतकंच मी या ठिकाणी सांगेन की येत्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चारही प्रभागामध्ये 100% भारतीय जनता पार्टीचं कमळ या ठिकाणी उमलल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ जान्हवी मनोज तांबे, भाजप सातपूर मंडळ महिला अध्यक्ष. आज अयोध्या हॉटेल येथे आज पूर्ण भाजपाचे आपले जे 7 मोर्चा आहे सातपूर मंडळ कार्यकारिणीमध्ये, ते सातही मोर्चाचे कार्यकारिणी आपण आज जाहीर केलेले आहे. महिला कार्यकारिणी असेल, युवा मोर्चा असेल, अनुसूचित जाती असे बरेच 7 पूर्ण मोर्चा आहे, त्यांची कार्यकारिणी आज आपण अयोध्या हॉटेल येथे जाहीर केलेली. आपले नाशिकचे सरचिटणीस सुनील सरदेसाई हे आपल्या कार्यकारिणी जाहीर करण्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत तसेच आपले भाजपाचे ज्येष्ठ नेते सर्व आणि सर्व उपस्थित पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासमोर आपली मंडळाची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे विचार व आपल्या भारतीय जनता पार्टीची धोरणे ही सगळे घराघरात पोहोचवण्याकरिता आपली 7 मोर्चाची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. तसेच आपली पक्षवृद्धी, जास्तीत जास्त नागरिकांचा समावेश कसा होईल पक्षामध्ये, हे सगळं ह्यासाठी सुद्धा ही कार्यकारिणी आपण जाहीर केलेली आहे. तसेच आता आगामी निवडणुका आहे, येत्या निवडणुकांमध्ये आपल्या चारी प्रभागातील चारी नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील, यासाठी सर्व सातही मोर्चाच्या कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी हे मोठ्या प्रमाणावर येत. आगामी निवडणुका ज्या आहे आता आपल्या येत्या निवडणुकांमध्ये आपले चारी प्रभाग, प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11 या चारी प्रभागांमध्ये चारी नगरसेवक हे आपले भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील, यासाठी आपले सर्व कार्यकारिणीचे सदस्य आणि पदाधिकारी हे मोठ्या प्रमाणावर काम करतील आणि मदत करतील पक्षाला.
आमदार त्यांनी जे केलेली कामं ही शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्नशील राहाल. आणि मला असं वाटतं की संघटना संघर्ष संवाद आणि समन्वय या सगळ्यांची सांगड घालून आपण सर्वजण सक्रिय राहाल अशी अपेक्षा बाळगतो. आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मोलाचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर राजेशजी जराडे आणि भगवान भाऊ काकडे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर आपण पुढील मोर्चांच्या पदाधिकाऱ्यांना इथे पत्रक देणार आहे. नियुक्ती पत्रक दिल्यानंतर कोणी बाहेर जायचं नाही. जो काही टीम आहे त्या टीमने स्टेजच्या डाव्या बाजूला उभं राहायचे. सर्वांचा ग्रुप फोटो इथे होणार आहे. यानंतरच टीमने जायचं आहे. सर्वात पहिले युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना आपण इथे पत्रक देणार आहोत. युवा मोर्चा अध्यक्ष सागर निगळे यांनी व्यासपीठावर जायचं. सर्व स्टेजवरील मान्यवरांना विनंती करतो की आपण पत्रक देण्यासाठी उभं राहायचं. या ठिकाणी युवा मोर्चा उपाध्यक्ष.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.